शेतकरी भावांनो, या व्हिडिओमध्ये शेळी पालनाबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. तर याच्यामध्ये लाखोंची इन्व्हेस्टमेंट करून व्यवसाय उभा करणारे शेतकरी ज्या पद्धतीनं माहिती देऊ शकत नाहीत, तेच एक सर्वसामान्य शेतकरी त्याच्या अनुभवातून कशा पद्धतीनं माहिती देतोय हे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मित्रांनो, या ठिकाणी या शेतकऱ्यांनी कोणताही अनुभव नसताना फक्त कष्ट आणि मेहनतीच्या जोरावर या ठिकाणी पन्नास ते पंचावन्न शेळ्यांचं आणि त्यांच्या बकऱ्यांचं संगोपन या ठिकाणी केलेलं आहे. तर ते कशा पद्धतीने केलेलं आहे आणि ते या व्यवसायामध्ये यशस्वी झालेले आहेत. एक मुद्दा महत्वाचा आहे की कष्टाच्या जोरावर पूर्णपणे त्यांनी केलेलं आहे आणि याच्यामध्ये त्यांना कोणताही अनुभव नव्हता. तर आपण त्यांच्याकडून संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांना तुमची ओळख करून द्या.
अशोक परसम बाबर.
हम्म.
सुरुवातीला तीनच शेळ्या घेतल्या त्या, ते तीनशे पुन्हा ऐंशीवर नेले तुम्ही आणि त्याच्यानंतर पण आपलं कमी झाले.
हा. हम्म.
आता आता एक पन्नास पंचावन्न ह्या ह्या मापात आहे त्या सगळ्या.
अनुभव तुम्हाला अगोदर काय होता का ह्याच्याबद्दल?
अनुभव म्हणजे ती शेती कुठले कुठं म्हणायचं काय शेत, हा त्याच्यावर ते आम्ही गा- म्हणजे पंधरा दिवस शिक्षण घेतलं होतं.
कृषी अधिकारी. हा, पंधरा दिवसाचं प्रशिक्षण घेऊन आलाय.
हा हा त्यावेळी त्यांनी सांगितलं की शे- शेळी ही गरिबाची गाय आहे.
हो.
सुरुवातीला एक अं, पाक जर गरीब असला तर ती अर्धन एक शेळी घेऊ शकतो.
हम्म. हो.
त्याची पुन्हा ती शेळी ते उत्पन्न घेऊन ते सहा महिन्यात वर्षभरात ती शेळी मागं देऊन पुन्हा त्याचं उत्पन्न स्वतः होऊ शकतं त्याचं.
हम्म.
आणि त्याच्यानंतर पुन्हा एक एक वर्ष दोन वर्षात त्याचा खंडवा होऊ शकतो स्वतःच करायचं म्हटलं तर.
हो. किती वर्ष झाली तुम्ही चालू केले आता?
आता हे पंधरा वर्ष झाली माझी, पंधरा वर्ष झाली.
पंधरा वर्ष झाली. आणि याच्यातून नफा चांगला मिळतोय का तुम्हाला?
पण नफा चांगला मिळतो त्यात.
अनुभव तुम्हाला याच्यामध्ये कोणकोणते आले किंवा ह्याच्यामध्ये बाबा अनुभव तुम्हाला कशा पद्धतीने आला शेळी पालनाचा एक?
हम्म. नाही नाही शेळी पालन कसं माहिती आहे का की तीन घेतले पहिल्यांदा मी, आणि तीन की शेळ्या घेतल्यानंतर पुन्हा ते उत्पन्न वाढत गेलं आणि त्याच्यानंतर पुन्हा आणि वाढ वाढत गेल्यानंतर पुन्हा शेतीला सुद्धा हे खत खत व्हायला लागलं, शेती पिकायला लागली चांगली, त्याच्यामुळे पुन्हा जास्त वाढवली असते शेळ्या.
हम्म. हा, खर्च झालं. हो.
त्यामुळे लागवड जास्त आम्ही शेतीला बी टाकीत नाही.
हे कोणत्या जातीच्या शेळ्या आहेत तुमच्या
ही आपली साधी शेळ्या आहेत आपल्या.
आणि यांचा चारा व्यवस्थापन तुम्ही कशा पद्धतीने करता?
चारा सकाळी सोडायची तर दुपारी माग आणायची उन्हाळ्या दिवसात, पुन्हा संध्याकाळी निघून जायचं.
हा, म्हणजे कुठे नेता चारायला, कुठे नेता?
ते आपल्या आपल्या शिवारात आपलं.
शिवारात. म्हणजे असं साठवून चारा वगैरे
हो नाही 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 ते आता समजा काय गडबड असली तर कुट्टा बी खाऊ शकते ती शेळ्या.
हा खात्यात ना कुट्टीवरती पण त्यांचं संगोपन.
हो.
आणि त्याच्या व्यतिरिक्त त्यांना चारा व्यतिरिक्त भरडा वगैरे किंवा खुराक कोणता काय?
हो. हो. नाही नाही भरडा नाही, खुराक काहीच नाही त्यातला. आता मिल्कमोर फक्त पोत घेतो की आम्ही, ते कुठल्याला बकऱ्यांसाठी आपलं ते चारा घेतो.
काहीच नाही. हा लहान बकऱ्यांचं संगोपन कशा पद्धतीने करता?
त्या तेच ते म्हणजे खाद्य चारतो आम्ही, गहू म्हणा, मका म्हणा, काय अशा पद्धतीने चालत जातो आम्ही.
सुरुवात तुम्ही याची केल्यापासून आतापर्यंत तुम्हाला याच्यातून प्रॉफिट किती मिळालं?
आता ते काय आपण मानून ठेवतो की आपण तरी आपलं दिसतंच ना की आपलं शेड एक मोठं झालं या बांधायचं. तीन मुलींची लग्न केली मी, पोरं आता दोन I T I ती दोन, मग ते जीवावर शेळीचे
मुलं किती आहेत एकूण तुम्हाला?
एकूण म्हणजे पाच मुलं आमची.
होय.
हो, दोन मुलं आहे ती आणि तीन मुली, त्यांची लग्न होऊन गेलं, आता दोन मुलं आहे ती. पण ही शेळच्या ह्यांच्या जीवावर सगळं. शे शेती शेती दोन एकर म्हणा.
शेती वगैरे किती आहे? त्याला शेडासाठी तुम्हाला किती खर्च आला होता?
आता ते मालूम काय ठेवलं नाही ते, पण ते खर्च आला असेल सरासरी.
सरासरी तरी अंदाजे खर्च किती आला असेल? आतलं इथं बांधलंय तुम्ही एवढं, म्हणजे बाकीचे शेतकरी काय करतात, खूप मोठे इन्व्हेस्टमेंट करतात आणि तिथं बघायला गेलं तर एवढ्या प्रमाणात असं शेळ्या वगैरे दिसत नाही, तर तुमची इन्व्हेस्टमेंट खूप कमी आहे.
हां हां नाही नाही, हे टप्प्या टप्प्याटप्प्याने केलेलं आहे.
तर हा
हे कसं आहे, सुरुवातीला ती वगळ आहे पाठीमागे, किंवा आधी सुरुवातीला ती ताल घालून घेतली, भराव करून घेतला, पुन्हा दोन वर्षानं शेडाचं काम केलं, टप्प्याटप्प्याने केलेलं आहे.
हा टप्प्याटप्प्याने केलंय.
हां, टप्प्याटप्प्याने केलं.
म्हणजे अनुभव तुम्हाला कोणताही नसताना तुम्ही एवढ्या यशस्वी पद्धतीने कसं करू शकला?
नाही, अनुभव म्हणजे कसं, पहिल्यांदा तीन शेळ्या घेतल्या ना, तीन शेळ्या आम्हाला उत्पन्न मिळायला लागलं की बाबा ह्याच्यात फायदा आहे आपल्याला.
हा हम्म
शेती बघित बघित आपल्याला हे करायला काय हरकत नाही.
बरोबर आहे.
शेळ्या कारण दोन फायदा आहे ती शेळ्याची, एक पाहिजे त्या वेळेला बकरी काही आलं, पैसे लागलं, इकलं बकरं.
हम्म
खत ह्यांचं लेंडी खत आहे ते सुद्धा रानात चांगलं पौष्टिक म्हणजे चांगलं पिकतं, पीक चांगलं येणारा
हा सेंद्रिय कर्बाचं प्रमाण जास्त असतं लेंडी खतामुळे.
जास्त आहे. हा, म्हणजे आपल्या लागवड काय जास्त टाकत नाही आम्ही.
एक बकरं विकायला येण्यासाठी किती महिन्याचा कालावधी लागतो?
हम्म. ते चार पाच महिने.
चार पाच महिने लागतात.
हा, चांगलं
आणि एक शेळी वर्षामध्ये किती बकरी देऊ शकते?
वर्षामध्ये सरासरी तीन देते, म्हणजे चार पाच देते ते, तिथं तीनच पकडायचे ते.
हा
म्हणजे इकडे तिकडे जाय एखादं मेलं काय झालं तर आपलं असं आहे
बरं, इतर आता संपूर्ण तुम्ही लेखाजोखा काय याचा ठेवलेला नाही, तर एका शेळीपासून तरी अंदाजे किती उत्पन्न मिळू शकतो वर्षाला एक शेतकरी?
नाही. एका शेळीपासून म्हणजे तर आत्ताच्या दरात म्हटलं का ना तर ते वीस एक हजार रुपये तर नेमतेम धरायचं एका टायमाला.
हम्म सहकार्य याच्यामध्ये तुम्हाला कोणाचं लागतं का, तुम्ही एकटेच करता याच्यामध्ये?
नाही नाही, ते घरचे असते ते की मंडळी आहेच की आमच्याबरोबर.
होय. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला मदत म्हणजे इतर कोण सहकार्य?
शासनाची. हा, शासनाची योजना बरं का, की मी बरेच वेळा मी शेळी पालनासाठी एक वीस वेळा मी प्रकरण दिली होती तिथं, पण आपल्या काय मिळतच नाही मला.
हा नाहीच मॅडम, म्हणजे संपूर्ण तुम्ही कष्ट जोरावर आणि सुरुवातीपासून फक्त इन्व्हेस्टमेंट करत.
नाही मग हे स्वतःच्या जीवावर, स्वतःच्या स्वतः स्वतःच्या जीवावर, स्वतःच्या.
की नुसतं अर्ज सुटले ते हे झालंय ते झालं आस्वान नुसतं, पण काय मिळू शकत नाही.
हम्म. नवीन व्यावसायिक शेळी पालनामध्ये उतरत असतील तर त्यांना काय मार्गदर्शन करू शकता तुम्ही?
हां
तुम्ही असा यशस्वी पद्धतीने शेळी पालन केलेलं आहे, तर नवीन एखादा व्यावसायिक माझ्यासारखा युवा शेतकरी या व्यवसायामध्ये जर उतरायचा असेल त्याला मार्गदर्शन काय करू शकता तुम्ही?
हां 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 काय नाही, सुरुवातीला कसं माहिती आहे का, त्याची ताकद बघून की बाबा तुम्हाला किती दोन शेळ्या घ्या सुरुवातीला घ्या, असं जवळ वीस एक पंचवीस घेऊ नका, सुरुवात एक दोन नंतर तीन शेळ्या घ्या.
हा होय. हा, अनुभवातून टप्प्याटप्प्यातून तुम्ही करत जा.
हा, त्याच्यानंतर तुम्ही त्यांना किती त्यांना खाण्यापिण्यात तुम्ही जपताय, त्याचा आजार पण आजार आहे पडलं बकरं तर त्याच्यापासून तुम्हाला काय करणार आहे, पोट फुगलं कशा पद्धतीने फुगतं, ताप कशा पद्धतीने येतो, माहिती पाहिजे का नाही?
हम्म. होय, बरोबर. हम्म.
काय ते पोट फुगलं त्याचा काय केलं पाहिजे,
काय केलं पाहिजे पोट जर फुगलं जर असं तू काय केलं पाहिजे बकऱ्यांसाठी?
तर ते कसं आहे, समजा साधा औषध आता पॅराक्स म्हणून औषध आहे, तसं औषध औषध लगेच पाजायचं नसलं तसं साधे आपला आवावा असतो, पुन्हा सोडा असतो, ते लगेच झटपट ते पाजलं तर त्याचं कमी प्रमाण होतं.
हा. आणि याच्यामध्ये शेळ्यांना आजार रोग वगैरे कोणते होतात काय?
होतं ना. पहिला मुद्दा म्हणजे कसा आहे, शेळ्याच्या ह्याच्यात जर उतरायचं म्हणलं तर शिरवायचं बाहेर जा बाहेर चारायला जात असला तर त्यानं ही औषधं ठेवणं गरजेचं, पोट फुगेल औषध का नाही, ते रानात कशी आळी म्हणा काय बी पोटात जाऊ शकते ना, ती कवळा डिराक आला त्याच्यावर आळी असली त्याचा पोट फुगू शकते ना.
हा. हा. कशामुळे ती पोटफुगी होते? हा, पोटात जाऊन फुगत.
हो,
मग त्याच्यासाठी काय पर्याय करायचा?
पर्याय म्हणजे आता ही औषधं त्या पिशवीत तू घेतलंच पाहिजे ना आपल्याला.
हम्म.
आणि सुरुवातीला अनुभव नसला तर ती पिशवी औषध घेतलंच पाहिजे. पोट फुगीला असा आजार आहे की रानात जर गेला तर डॉक्टर लगेच नसतो आणि ते आणि ते घरी बी येऊ शकत नाही.
हम्म. नाही, बरोबर. होय.
पोट जास्त फुगत गेलं तर त्याचा श्वासोच्छ्वास कोंडला जातो, गाभण असली तर श्वासोच्छ्वास कोंडला जातो, आता बकरी मरू शकते तुम्ही काय, मग ताबडतोब त्याचं पोट कसं खाली होईल ते पर्याय काय काय करायचं करायचं असतो.
हा, बरोबर. मग आता डॉक्टर अवेलेबल नसेल, औषध नसेल, तर आपण अं, घरगुती काय उपाय याच्यावर करू शकतो जर पोट फुगलं शेळीचं तर?
हां, मग ते व ववा पिशवीत टाकायचा असतो, सोडा घ्यायचाच असतो पिशवीमध्ये, एक पुडी घ्यायची पिशवीत जाताना तुम्ही पाणी बाटली तर घेता, मग त्याच्यामध्ये पिशवीत घेऊन जायचं.
हा. हम्म.
आणि तसं वाटलं की असं तणाव द्यायला लागले, तणाव द्यायचा प्रकार वेगळा, का या गाभण जे काय आधी यन जी वेगळी असते आणि पोट फुगवणे जास्त प्रकार ते वेगळा असतो. तणाव दिला शेरडे वरडायला लागली ते प्रकार वाढतो ना त्याचा.
आणि शेळ्यांना जर बांधून,
ताप आला, ताप आला तर अंगावर केस पांघरतात, तर त्याच्यामध्ये हो हा ती बी तापावली गोळी पुन्हा पिशवी ठेवायची असते, त्यावेळी आयत्या वेळेला लगेच पाजू शकता.
हा, ताप आला तर केस पांघर, त्याचं लक्ष नसेल तर अं, त्याच्याकडे दुर्लक्ष होतं ना. ज्यांचं लक्ष आहे तो शेतकरी अनुभव तुमच्यासारखा असेल तर तो बघू शकतो, पण ज्या शेतकऱ्यांचं लक्ष नसेल तर ते ओळखलं कसं जातं की बाबा हे शेळी किंवा हे बकरं आजारी पडलंय किंवा कोणता त्याला तरी त्रास होतो, हे ओळखायचं कसं?
हां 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 मग ते असं पद्धती ना की तणाव देणं म्हणा, पुन्हा केस पांघरणे म्हणा, की रवत न करणं, हे त्या प्रकारच्याच असतात ना त्याचं.
हा. हम्म.
आता एक कसं आहे, रानात संडाचं बिघडलं तर चालतंय, ताप आला तर चालतो, पण पोटफुगीला फक्त आजार चालत नाही रानामध्ये.
होय, बरोबर.
पहिला मुद्दा तो आहे.
तुम्हाला तसं कधी जाणवलंय का तुमच्या शेळ्यांना?
जाणवलं जाणवलं
तुम्ही त्यावेळी तो पर्याय केल्यानंतर?
नाही ना, पर्यायच केला नव्हता ना त्यावेळी. आपल्या औषधच काय नव्हती, ते ते अनुभवच नव्हता.
होय.
रानात गेलो शिर्डी असं एक दोन चार दिवसापूर्वी येणार होती, म्हणजे गाभण होती, त्या दोन तीन दिवसात येणार बघ, कासबीस केलेली होती.
हम्म.
मग त्याच्यानंतर आम्ही पोट फुगलं. पोट फुगल्यानंतर पुन्हा डॉक्टरला फोन केला. डॉक्टर म्हटलं तर अजून पंधरा वीस मिनिटं लागतात, आता दुसऱ्या गावातून डॉक्टर इकडे यायचं अर्धा तास जाणार.
बरोबर आहे.
ते गा आता गाभण काळाचं काय होतं, पोट फुगू फुगू गेलं तर त्या आतल्या बकऱ्याचा श्वास श्वास पडला गेला. मग ती शिर्डी तिथंच बकरी मेली की शिर्डी मेली, मग टाकून दिली. मग त्यापासनं की ती पिशवीत आम्ही काय करतो, पॅरक्स म्हणून ती बाटली आहे औषधाची कायमस्वरूपी ठेवायची, की जेणेकरून की बाहेर रानात जाताना डॉक्टर आयत्या वेळी नसतो, त्यावेळेला लगेच बाटली ती काढायची की पोट फुगलं दिसलं की लगेच पाजायचं.
नुकसानच झालं. हम्म. बरोबर आहे.
तुम्हाला डॉक्टरचं पाहिजे असला तर संडास संडासचं जर काढलं असलं, ताप आला असला तर संध्याकाळी की डॉ डॉक्टर पाहिजे.
होय, पोट फुगलं तर इमर्जन्सी तुमच्याकडे औषध पाहिजे.
ते महत्वाचं. कुणीही शेतकरी म्हणजे शेळ्या शेळ्या ज्यांनी केलेत त्याने बाहेर जर रानात जायचं असला तर त्याने पोट फुगीला औषध नेहमी पिशवीत ठेवायचं.
हम्म. तुमचा एक अनुभव काय आहे की याच्यातून आपण घर खर्चाव्यतिरिक्त अजून व्यवसाय वाढवू शकतो का?
हं. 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 हो, वाढवू शकतो की आपण.
तुमचा एक अनुभव काय आला तुम्हाला या पंधरा वर्षात की तुम्ही चांगल्या याच्यामध्ये ग्रोथ केलेली आहे, तर याच्यामधून तुम्हाला अनुभव काय आला?
हं. अनुभव म्हणजे कसं आहे, ह्याच्यापासून शेती पिकायला लागली आमची चांगली, धान्य चांगलं पिकायला लागलं, सगळ्यात म्हणजे टॉपमध्ये धान्य आणि चविष्ट धान्य आहे सगळं.
हा,
ते आमचे
आणि ह्यांचं मेन मेन प्रॉफिट ह्यांच्या पासून काय उत्पन्न तुम्हाला मिळायला लागलं?
तेच तुम्हाला सांगतो ना की शेती आपली ह्याच्यापासून की धान्य चांगलं पिकायला लागलं.
हम्म.
पौष्टिक आहार म्हणजे कसं आहे, जास्त आजार पडणं हे करणं जास्त आपल्या घरात होत नाही ना तसं.
होय.
हां, की जर धान्य चांगलं क्वालिटी धान्य आलं
वर्षाला तुम्ही किती बकरी विकताय?
तर एक पन्नास साठ बकरी विकतोच आम्ही, पन्नास साठ बकरी विकतोय.
एक बकरा साधारणपणे किती?
ते सहा हजार रुपये पकडा, सात हजार रुपये पकडा.
सहा हजार. तर साधारणपणे जर तुम्ही वर्षाला चाळीस ते पन्नास बकरी विकली सहा हजार रुपयाच्या रेटनं, तरी तुम्ही वर्षाकाठी या एवढ्या शेळ्यांपासून तीन ते साडेतीन लाखापर्यंत उत्पन्न मिळवता इझिली.
हां हां हां
तर हा प्रॉफिटेबल तसा व्यवसाय आहे. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला शेण त्यांच्यापासून जे लेंडी खत मिळते त्या लेंडी खतापासून तुमची शेती सुद्धा चांगली पिकायला लागलेली आहे.
हां हां
कोणत्याही प्रकारचा जास्त खर्च न करता, मोठी इन्व्हेस्टमेंट न करता, अनुभवाच्या जोरावर तुम्ही हळूहळू या क्षेत्रात उतरून सुरुवात केलेली आहे.
हां उतरून हां केलेलं आहे. हां, पुन्हा दुसरा मुद्दा बोकड.
हम्म.
बोकड वर्षातनं ते ब बदलायच लागतो.
होय.
हां, वर्षातनं ते बो बोकड बदललाच पाहिजे.
मग घरचा तयार करताय का विकत आणता?
नाही ना, दुसरा विकत आणला पाहिजे ना, कारण रक्तगडी एकच येतो ना त्यांचा, त्याच्यामुळे ते बोकड बदलायला लागतो.
बरोबर.
त्यामुळे पुन्हा उत्पन्न मग चांगल्या पद्धतीने निघतं ते.
म्हणजे जर आपण घरचाच बोकड तयार केला तर रक्तगट एक येतो, त्यामुळं बरोबर, त्यामुळे बोकड बदलला पाहिजे.
हां, त्याच्यामुळे ते फॉल्ट येतो ना, असं होतं. बोकड बदलला पाहिजे.
हा एक महत्वाचा मुद्दा शेतकरी मित्रांनो की बोकड आपण बदलला पाहिजे.
हम्म.
जर आपण आपल्याच शेडातला बोकड वापरला तर त्याचा आणि आपल्या शेळ्यांचा रक्तगट एकसारखा येतो आणि तो रक्तगट एकसारखा आल्यामुळे प्रेग्नेन्सीला त्यांना प्रॉब्लेम येण्याची शक्यता असते.
ते कवर पाटा म्हणजे कवर निर्माण होणे, की बोकड असला की बोकड आणि याचं म्हणजे वेगळ्या प्रकारचं ते कवर कवर निर्माण होतं.
हा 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 म्हणजे प्रेग्नेन्सीला प्रॉब्लेम येतो, नंतर त्याच्यानंतर डिलिव्हरीच्या वेळी त्यांचं जे बकरी होतात ते पाट बोकड याच्यामध्ये सुद्धा फरक निर्माण होतो. त्यासाठी बोकड हा आपण वर्षाला बदलला पाहिजे. आणि या शेतकऱ्यांनी अशा पद्धतीनं फक्त कष्टाच्या जोरावर त्यांनी या ठिकाणी हा व्यवसाय चालू केलेला आहे. याच्यामध्ये त्यांनी कोणतीही मोठी इन्व्हेस्टमेंट केलेली नाही. हे पाहू शकता, पारंपरिक शेड पूर्णपणे केलेला आहे आणि या पारंपरिक शेडामध्येच एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या चाळीस ते पन्नास शेळ्यांचं हे संगोपन करतात. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर सुरुवात करायची असेल शेळी पालनाला तर कोणत्याही प्रकारचा मोठा स्टार्टअप किंवा मोठा गुंतवणूक करण्याची गरज नाहीये. या ठिकाणी हे शेतकरी आपल्यासाठी एक आदर्श घेऊन आलेले आहेत की ह्या आदर्श पद्धतीने या ठिकाणी कोणत्याही प्रकारची मोठी इन्व्हेस्टमेंट न करता कशा पद्धतीने शेळी पालन केलेलं आहे तुम्ही पाहिलेलं आहे.
दरवाजा उघड उघडलं सर.
आत पाहू शकता मित्रांनो, लहान बकऱ्यांसाठी त्यांनी आतमध्ये शेड वेगळं केलेलं आहे. ते अशा पद्धतीने केलेलं आहे.
हां, ते शक्यतो करून म्हणजे ते अशा पद्धतीने केलं की याच्यात ते काय काय लोक म्हणजे लेंड्या खाली गेल्या म्हणजे पाय अडकतात, तर पाय अडकले की आपण जर ते नसलं नाही तरी सुद्धा हे हे लय अंतर, ह्यातनं लेंडी जाऊ शकत नाही ना, ह्यातनं जाऊ शकत नाही, ह्यातनं जाणार नाही.
बरोबर. नाही, एवढं अंतर भरपूर आहे, एवढं अंतर भरपूर नाही,
मग ते जास्त ठेवलं तर त्याचा पाय अडकला तर ते पाय मोडू शकतो ना त्याचा.
पाय अडकला बकऱ्या. म्हणजे पावसाळ्यासाठी अशा पद्धतीने केलेले मित्रांनो बघू शकता, एक दोन आणि पाठीमागे चार पाच त्यांनी हे स्टूल केलेले आहेत बकऱ्यांसाठी की जेणेकरून पावसाळ्याच्या काळामध्ये ओलावा असतो.
हां,
पावसाळ्यामध्ये बकऱ्यांची ग्रोथ थांबते, जरा तेवढी वाढ होत नाही.
थांबते. हा, कमी होती, कमी होती. हा,
त्याच्या पाठीमागचं काय कारण?
त्याला म्हणजे चिखल तसं सण होत नाही ना, गारठा सण होत नाही ना, शेळ्याचं उष्णता लागते जास्त.
होय, त्यासाठी मित्रांनो हा पर्याय अतिशय उत्तम आहे की जर ओलाव्यापासून बकऱ्या बकऱ्यांना वाचवायचं असेल तर अशा पद्धतीच्या स्टूलवरती बकऱ्या थांबतात. तर मित्रांनो संपूर्ण नियोजन या ठिकाणी पाहू शकता. या अशी वैरण अडकवल्यानंतर ही बकऱ्यांच्या संगोपनासाठी आतमध्ये त्यांनी केलेलं आहे. ही लहान बकरी शेळ्यांचे आहेत.
पण काय काय म्हणजे कसं खाली टाकतात, खाली नाही टाकायचं. शेळ्यांचं कसं असतं, जेवढा वर टांगून असेल तेवढा शेळ्या खातात पाला.
हे कशा पद्धतीने बकरी खाते बघू शकता तुम्ही मित्रांनो. जेवढा आपण त्यांना टांगून चारा देता येईल तेवढ्या पद्धतीने चारा टांगून देण्याचा प्रयत्न करायचा.
त्याच्यामध्ये डालण्याचा काय फायदा होतो?
ही धान्य म्हणजे कसं आहे, पावसाळ्या टायमात थंडी वाजते तिथे तुम्हाला, त्याच्यावर नुसतं काय बी टाकलं तरी टाक पण होऊ शकतं.
हा. त्यात बंद आहे.
हां.
म्हणजे थंडीच्या काळामध्ये मित्रांनो आणि पावसाळ्यामध्ये जेव्हा बक-, बकऱ्यांना आपल्या थंडी वाजते तर त्या थंडीमध्ये एकत्र बकरी सगळ्या याच्यामध्ये ठेवली आणि याच्यावरून जर पांघरून काहीतरी गाठलं तर बकऱ्यांना आपल्या या ठिकाणी आणि शेळ्यांना थंडी लागणार नाहीये. त्यामुळे त्यांना थंडी जास्त प्रमाणात असली की बकऱ्यांची वाढ थांबते. त्यासाठी ह्या अशा पद्धतीने जाळं मोठं केलं आणि त्याच्यामध्ये जर बकरी ठेवली तर बकऱ्यांची वाढ आणि त्यांना उष्णता मिळणार आहे. त्यासाठी अशा पद्धतीने नियोजन शेळी पालनामध्ये शंभर टक्के केलंच पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर शेळी पालनामध्ये उतरायचं असेल तर हा व्हिडिओचा आणि या पद्धतीचं मार्गदर्शन तुम्ही बघू शकता. कोणतीही मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट याच्यामध्ये करावी लागत नाही. जर आपली कष्ट करण्याची तयारी असेल तर या ठिकाणी समोर तुम्ही पाहू शकता पन्नास ते पंचावन्न शेळ्यांचा असा यशस्वी गोठा आणि यशस्वी गाथा या शेतकऱ्यांची या ठिकाणी आपण पाहिलेली आहे. कोणतीही मोठी इन्व्हेस्टमेंट नाहीये. अनुभवाच्या आणि मेहनतीच्या जोरावर यांनी या ठिकाणी यांचा हे व्यवसाय उभा केलेला आहे आणि समोर तुम्ही तो पाहिलेला आहे.
मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.